1700 साली जन्मलेले पेशवे बाजीराव हे भारताच्या इतिहासातील 18व्या शतकातील सर्वात महान सेनानी मानले जातात. अनेक लोक त्यांना केवळ बाजीराव मस्तानी या प्रेमकथेपुरते ओळखतात, पण त्यांचे खऱ्या अर्थाने योगदान फार मोठे आहे. बाजीराव फक्त 12 वर्षाचे असताना त्यांच्यात नेतृत्वगुण दिसून येत होता. त्यांचे वडील पेशवे बालाजी विश्वनाथ होते. लहान वयात बाजीरावांनी युद्धकलेत प्रावीण्य मिळवले. इसवी सन 1720 मध्ये फक्त 20 वर्षाच्या वयात छत्रपती शाहूंनी त्यांना मराठा साम्राज्याचा Peshava नियुक्त केले. एवढ्या कमी वयात एवढी मोठी जबाबदारी पेलणं हीच त्यांच्या प्रतिभेचं उदाहरण आहे. बाजीराव हे एक अतिशय कुशल योद्धा होते. त्यांच्या सुमारे 20 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक महत्त्वाच्या लढाया जिंकल्या. ब्रिटिश लष्करी अधिकाऱ्यांनी देखील बाजीरावांचे कौतुक करताना त्यांना भारताचे सर्वोत्तम जनरल म्हटले आहे. इसवी सन 1740 मध्ये बाजीरावांचे निधन झाले, पण त्यांचा मृत्यू आजही एक कोडं आहे. बाजीराव मस्तानी या चित्रपटात दाखवले गेले आहे की प्रेमभंगामुळे ते तुटले आणि त्यामुळे त्यांचे निधन झाले. पण इतिहासकार मानतात की दिल्लीच्या मोहिमेदरम्यान त्यांना हार्ट स्ट्रोक झाल्यामुळे आणि आजारामुळे त्यांचा मृत्यू झाला. यावर निश्चित पुरावा नसला तरीही बाजीरावांनी ज्या प्रकारे मराठा साम्राज्याचा विस्तार केला तो भारतीय इतिहासात अजरामर आहे.